माझं नाव अनिल बापू ढोले. मी या व्यवसायामध्ये दोन हजार पाचपासून आलेलो आहे आणि आजपर्यंत म्हणजे दोन हजार एकवीसपर्यंत माझा हा प्रवास अतिशय खडतर आणि कठीण असा होता. तरी पण आज मी या सुलभ ठिकाणी पोचलो आहे की ज्या ठिकाणी इतर दुकानदारांनी सुद्धा याचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीनं हा व्यवसाय मी पूर्णपणानं चालवत आलेलो आहे. माझ्या या यशाचं गुपित म्हटलं सांगायचं म्हटलं तर सुरुवातीचा कठीण काळ आणि त्या कठीण काळात सर्व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मला दिलेली साथ हा आहे. त्यामध्ये घरची शेती एवढी पुरेशी नव्हती की ज्यामध्ये मला उत्पादन चांगल्या पद्धतीने येईल असं. तर मग मी व्यवसाय करायचं ठरवलं. तर मी स्वतःचा व्यवसाय हा दोन हजार सातला सुरुवात केली ॲग्रोहायटेक या फर्मचा. आज ॲग्रोहायटेकचा विस्तार पाहता आज जवळजवळ सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या आठ ब्रँचेस आहेत. त्या पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये विस्तारित करायचा आपला पुढचा मानस आहे. PadCorpचा आमचा संबंध साधारण दोन हजार पाचला सागर सरांचे वडील रवी सर माझ्याकडे आलेले एका संध्याकाळी, उशीर झालेला असं सात आठ वाजल्या. तर त्यांनी गाडीतून काढून काही पंप मला दाखवले. सुरुवातीचा काळ दोन हजार पाचचं साधारण होता तो दोन हजार पाच साली. आणि त्यानंतर Padgilwar हे नाव ऐकून मी खूप होतो आणि प्रत्यक्षात आज पंप पाहताना आनंद झाला की PadCorp या ब्रँडबरोबर आपल्याला जोडायची संधी आलेली आहे. तर मी ती संधी घेतली, त्याचा मला खूप फायदा झाला. ज्या सागर सरांच्या वडिलांनी मला काम दिलं, आज मी त्यांचं खूप खूप मनापासून आभार मानतो की ज्यांनी मला आज त्या त्यांच्याशी जोडायची संधी दिली, एवढ्या चांगल्या लोकांची आमचा संबंध आणून दिला आणि त्यांच्यामुळं मला खूप काही व्यवसायामध्ये शिकता आलं. त्यांच्याकडून बरंचसं काही मी व्यवहार ज्ञान घेतलं आणि आज त्याचा उपयोग मी माझ्या व्यवसायात चांगल्या पद्धतीने करत आहे. माझ्या व्यवसाय वृद्धीमध्ये Padgilwar सागरांचा खूप मोठा हिस्सा आहे. एकामेकांचं नॉलेज शेअर करत राहिलो, त्यांच्या अनुभवाचा मला खूप फायदा झाला, त्यांच्या बिझनेस स्ट्रॅटेजीचा खूप मला फायदा झाला आणि ते पाहूनच मी आज माझी जी ग्रोथ आहे, सुरुवातीच्या काळात साधारण मी पाच हजार रुपये घेऊन आलेलो मार्केटमध्ये, आज खूप मोठ्या ह्याच्यापर्यंत आज मी पोचता आलं. त्या सागर सरांचा त्यात खूप मोठा वाटा आहे. कुठल्याही चांगल्या वाईट क्षणामध्ये त्यांची मला साथ असते आणि सहकार्य तर बघितलं तर खूप मोठं सहकार्य आज त्यांनी मला माझ्या व्यवसायात या स्थिर होताना केलेलं आहे. PadCorp आणि ॲग्रोहायटेक परिवार हे सातारा जिल्ह्याचं एक समीकरणच होतं. पूर्ण सातारा जिल्ह्याचं काम आपण Padgilwar साहेबांबरोबर पंधरा वर्ष सलग सातत्याने केलेलं आहे आणि अजून पुढेही ते चालूच आहे. चांगल्या पद्धतीने व्यवसाय डेव्हलप करत असताना Padgilwar साहेबांच्या कंपनीचे जे काही विविध हे येत होते, पंप येत होते, स्प्रे पंप येत होते, नवीन नवीन क्वालिटीचे येत होते, तर सुरुवातीला आपण सातारा जिल्ह्यामध्ये ते इंट्रोड्यूस करत होतो. Padgilwar साहेबांच्या पोर्टफोलिओमध्ये जे काय प्रोडक्ट होते त्यामध्ये नॅपसॅक पंप, त्यांचा हात पंप जो होता नॅपसॅक पंधरा लिटरचा अँजल पंप, तो आमच्याकडं खूप ब्रँड म्हणून पहिल्यांदा सुरुवातीला दोन हजार पाच ते दोन हजार अकरापर्यंत खूप फेमस झाला. त्याच्यानंतर त्यांनी वेगवेगळे बॅटरी पंप आणायला चालू केले. त्यांच्या बॅटरीची क्वालिटी असेल, त्यांच्या मोटरची क्वालिटी असेल, हे खूप आणि चांगली होती इतरांच्या तुलनेत. ज्यावेळेस लोक सांगायला यायचे की शेतकरी आमचे म्हणायचे आम्हाला हा पंप, ह्याची बॅटरी डाऊन झाली, हा प्रकार त्यांच्या पंपामध्ये क्वचितच जाणवला किंवा जाणवला पण नाही. आणि जे काही प्रॉब्लेम आले ते त्यांनी इतक्या वेगाने आणि सहजतेने उपलब्ध करून दिले. त्यामुळं आम्हाला या क्षेत्रामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांबाबतीत आणि पडगिलवारांचा असा कधी कुठला सामना आम्हाला वेगळ्या पद्धतीने झाला नाही. जर पार्ट उपलब्ध नसेल तर ते दुसऱ्या पंपाचा काढून आम्हाला त्या शेतकऱ्याला द्यायला लावायची, तर एवढे त्यांनी तत्परता दाखवून आम्हाला सेवा उपलब्ध करून दिली. त्यामुळं आम्हाला कुठल्याच बाबतीत सर्व्हिसच्या बाबतीत त्यांची अडचण कधी जाणवली नाही. आणि जे काय असेल ते त्यांनी ऑर्डर दिल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी पोचवायची व्यवस्था करत होते. त्यामुळे ते एक त्यांच्याकडं चांगला गुण आहे की त्यांची सर्व्हिस ही खूप फास्ट आहे इतर कंपन्यांच्या तुलनेत किंवा इतर क्षेत्रातल्या ह्याच्यात. फोर स्ट्रोक आणि टू स्ट्रोक हे पंप त्यावेळेस क्रेज होती दोन हजार अकरा बारापासून ते दोन हजार सोळापर्यंत. तर ते पंप आम्ही एका एका वर्षात जवळजवळ पाचशे ते हजार पंप आम्ही या भागात विक्री केले. या भागातला बटाटा आणि त्याचं असणारं क्षेत्र ते दहा एकर पंधरा एकर अशा पद्धतीनं असायचं. त्याला लागणारे हातपंप चालत नव्हता, बॅटरी पंपानं ते उरकत नव्हतं. आणि ज्यावेळेस तो पेट्रोल पंप आमच्या हातात आला टू स्ट्रोकचा आणि फोर स्ट्रोकचा, त्यामुळं त्याचा भरपूर क्रेज आणि ते PadCorp या पंपाचीच झालेली. त्यामुळं आमच्या दुकानामध्ये वाढणारं गिराईक हे पंपाबरोबरच औषधं आणि तत्सम मिळणाऱ्या खताला सुद्धा वाढलेलं होतं. त्यामुळे एकंदरीत आमच्या व्यवसायात PadCorp या कंपनीचा आणि सागर शेठ यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आमच्या या आठ शाखेचा विस्ताराबरोबरच आमच्याबरोबर जोडणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या ही वीस हजाराच्या घरात पोहोचलेली आहे. आणि आमचं ते ध्येय पुढच्या पाच वर्षामध्ये चाळीस हजारांपर्यंत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं आणि त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं, त्यांच्या आयुष्यात बदल घडवून त्यांचं आर्थिक येणारे अडचणी आहेत त्या सोडवायचा प्रयत्न करायचा आणि त्यांचं आयुष्य सुखकारक करायचं, हा आमचा मूळ प्रश्न आहे. आणि या प्रश्नाबरोबरच आम्ही आज पुढे चाललेलो आहोत. तुम्ही पाहत असाल तर तुमच्या लक्षात येईल की या शाखेमध्ये तुम्हाला एकही अशी कंपनी दिसणार नाही की ज्याचा अनब्रँडेड आहे किंवा जे क्वालिटी तुम्हाला कुठं दिसली असेल. सर्वोत्तम ज्या कंपन्या आहेत या आपल्या भारतातल्या असेल, बाहेरच्या असतील किंवा जगातनं येणाऱ्या इम्पोर्ट कंपन्या असतील, त्या कंपन्यांचा सर्वोत्तम दर्जाचा माल आम्ही शेतकऱ्यांना विकण्यासाठी ठेवलेला आहे. मार्केटच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत विचार केला तर पडगिलवार साहेबांनी आम्हाला खूप जाहिराताचे फ्लेक्स उपलब्ध करून दिले आणि प्रत्येक दुकानदाराला त्यांनी PadgilwarCorporation ह्या ह्याचा त्यांचा बोर्ड लावून दिला. तसेच शेतकऱ्यांना भरपूर प्रकारचे लिफलेट त्यांनी दिले, ज्याच्यावरती त्यांच्या सगळ्या प्रॉडक्टची माहिती वगैरे होती. त्यामुळे आम्हाला जास्त असं सांगायची काही गरज शेतकऱ्यांना पडली नाही. शेतकरी स्वतःहून त्यांचा प्रॉडक्ट मागायला मार्केटमध्ये येत होता. त्यामुळे आम्हाला विक्री करताना त्यांच्या बाबतीत कुठलीही अडचण आली नाही. इतरांपेक्षा आम्ही जवळजवळ दुसऱ्या दुकानात समजा दोन पंप विकले तर आमच्याकडे ते दहा पंप विकले जायचे. त्यामुळे त्याचा नक्कीच आम्हाला फायदा झाला PadCorp या ब्रँडचा. ॲडव्हर्टाईजच्या बाबतीत जर तुम्ही विचार केला तर त्यांनी शेतकऱ्यांनी जर समजा फील्ड डे असेल आमचा, तिथं तुमचे पाचशे हजार शेतकरी यायचे, तिथं सुद्धा त्यांनी डेमो लावून दिले. तिथं सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांसाठी दोनशे रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये किंवा हजार रुपयेपर्यंत डिस्काउंट दिला, जेणेकरून शेतकऱ्याला त्यांनी चांगलं मदत झाली आणि शेतकऱ्याला तो कमी पैशात कमी किमतीत मिळाला. अशा सुद्धा पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य चांगले केले ब्रँड डेव्हलपच्या बाबतीत. तसेच डीलर मीटिंग वगैरे त्यांनी अरेंज केल्या चांगल्या चांगल्या ठिकाणी. तिथं सर्व जिल्ह्यातले डीलर एकत्रित बोलून त्यांना आपल्या सगळ्या प्रॉडक्टविषयी डिटेल्स माहिती दिली आणि ते कशावर चालतात किंवा त्याचा उपयोग काय किंवा ते कसं वापरात यावं याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. त्यामुळं आमचे जेवढे खाली रिटेलर होते सगळे रिटेलर खुश झाले आणि त्यांनी PadCorp हा ब्रँड ह्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ सगळ्यापर्यंत पोहोचायचं काम केलेलं आहे आणि भरपूर प्रमाणात त्यांनी विक्री करून आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे Padgilwar साहेबांचं मी मनापासून त्या बाबतीत कौतुक करतो की त्यांच्या स्ट्रॅटजीला आणि त्यांच्या प्लॅनिंगला या मार्केटमध्ये तोड नाही आणि भविष्यातलं प्लॅनिंग ते अगोदरच करत असतात, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर शेतकऱ्यापर्यंत आपलं उत्पादन कसं पोहोचवायचं याविषयी त्यांनी जबरदस्त प्लॅनिंग केलेलं असतं. त्याविषयी त्यांना कुठला सांगायची गरज पडत नाही आपण स्वतःहून. त्यामुळे डीलरचा तो खूप मोठा फायदा आहे. ट्रेनिंगच्या संदर्भात जर विचार केला तर ट्रेनिंग संदर्भात आम्ही आमच्या दुकानातला एक दोन मुलं त्यांनी आमच्या एक्सपर्ट करायसाठी म्हणजे ट्रेनिंग देऊन शिकवण्यासाठी बोलवली होती. त्यांनी तिथं आठ दिवसाची सोय केलेली होती सगळे पूर्ण त्यांच्या मेन ऑफिसला पुण्यामध्ये, आणि तिथं राहून ते मुलं आमच्याकडे परत शिकून आली पूर्ण पंप कसा दुरुस्त करायचा, त्याचे काय प्रॉब्लेम येतात किंवा कुठल्या अडचणी येतात त्या संदर्भात बी त्यांनी आम्हाला ट्रेन करून ते दोन माणसं दिल्यामुळं परत आमच्या व्यवसायाला अजून चांगली गती आलेली. कारण कुठल्याच अडचण शेतकऱ्याला आम्ही त्या बाबतीत भासू दिली नाही आणि त्यांच्या या ट्रेनिंग प्रोग्रामचा आम्हाला खूप सारा फायदा झाला, जेणेकरून शेतकरी पहिला चार तास तीन तास वेटिंग करायला थांबायचा, कारण आम्हाला काही गोष्टीचं नॉलेज नसल्यामुळे आम्ही तो दुरुस्ती वेळेत करून देऊ शकत नव्हतो. पण ज्यावेळेस ट्रेनिंग करून आमच्याकडे आमची मुलं परत आली त्यावेळेस त्यांनी खूप म्हणजे कमी वेळेमध्ये त्यांना पेट्रोल पंपसारखे अर्ध्या तासात दुरुस्त करून शेतकऱ्याला सर्व्हिस दिली आहे. सर्व्हिसच्या बाबतीत म्हटला तर असा एक किस्सा आहे त्यांच्या बाबतीत. एक शेतकरी होता की त्याला तीन दिवस आम्हाला त्याचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला नाही दुकानामध्ये, की तो एक स्पेअर पार्ट होता तो नव्हता आणि तो यायला आमच्याकडून म्हणजे त्यावेळेस लेट झालेला, त्याची क्वांटिटी साईज होती आणि त्यावेळेस कुरिअर सेवा थोडी डिस्टर्ब झालेली, त्यामुळे ते साहित्य आलं नाही. तीन दिवसानंतर ज्यावेळेस मी Padgilwar सरांना म्हणजे सागर शेठना फोन लावला तर तीन दिवस तो शेतकरी सलग येत होता, एक दिवस एक दिवस एक दिवस, उद्या येईल परवा दिवशी येईल, तर तो आला नाही. तर सागर शेठनी जो पंप होता तो पंप त्यांना नवीन मला द्यायला लावला आणि तो पंप ते शेतकऱ्याला मी नवीन दिला आणि तो पंप मी जुना होता तो ठेवून घेतला. म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी मला सर्व्हिस द्यायला म्हणजे प्रोत्साहन दिलं. तसंच शेतकऱ्याला सुद्धा जास्त त्रास होऊ नये म्हणून त्यांनी जी घेतलेली तसदी होती ती मार्केटमध्ये एक प्रामाणिक तसदी म्हणून मी आज बी त्या गोष्टीचं उदाहरण मार्केटमध्ये सांगत असतो की पडगिलवारांबरोबर काम केलेल्याचा फायदा तुम्हाला भविष्यामध्ये काय काय होऊ शकतो आणि त्यांची जी सर्व्हिस आहे त्या बाबतीत तुम्ही निश्चितच म्हणजे काळजीत राहू नका बिलकुल. तर ते शेतकऱ्याची साठी तत्पर असतात, एवढं मात्र मला त्या उदाहरणातनं तुम्हाला सांगावं वाटतं. PadCorp खूप आनंदानं प्रवास झाला आहे. सुरुवातीच्या काळातच PadCorp मला जॉईन झाल्यामुळं दोन ते तीन वर्षानंतर माझ्या दुकानाची गती चांगल्या पद्धतीनं वाढली. PadCorp पण माझं रिलेशन म्हणजे जिल्ह्यातला वितरक, पूर्ण सातारा जिल्ह्याला मी सप्लाय करत होतो पॅडकॉर्पचा. तशाच धर्तीवर माझं भविष्यातलं प्लॅनिंग मग सुरू झालं. सर्वसाधारण पॅडकॉर्पचे काम घेतल्यानंतर दोन हजार सातपासून आमच्या बिझनेसला गती चांगली आली आणि त्यानंतर एक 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 कंपन्या जोडत जामध्ये आज आपल्याकडे जवळजवळ चाळीस कंपन्यांचं काम आहे, ज्या मल्टीनॅशनल आहेत आणि काही इंडियन आहेत. शेतकऱ्यांच्या मनामनात आपलं स्थान चांगलं झालेलं आहे. ज्या पद्धतीनं आपण पंप, स्प्रे पंप शेतकऱ्यांना देऊन एक नाव तयार केलं, पडगिलवारांचं बी नाव आणि माझं नाव त्याबरोबर जोडलं गेलं, तर यामुळं असा फायदा मला ह्या कंपनीच्या बाबतीत झाला आहे. म्हणजे ॲग्रो हायटेक हे वैशिष्ट्यच झालेलं आहे सातारा जिल्ह्यासाठी की आम्ही जो ब्रँड हातामध्ये घेतलेला आहे तो ब्रँड एस्टॅब्लिश झालेला आहे. त्या ब्रँडचं नावच होतं, कारण त्या ब्रँड मागं असणारी जी क्वालिटी आहे ती सगळ्यात सर्वोत्तम होती. आम्ही किती पैसे मिळतात ह्यासाठी ब्रँड कुठलाच घेतला नाही, तर शेतकऱ्यांना काय आम्ही चांगला आणि फायद्यात देऊ शकतो त्यासाठी सर्व ब्रँड आम्ही आज तुम्ही पाहत असाल तर दुकानामध्ये लक्षात येईल की तुम्हाला एवढ्या स्टँडर्ड आणि क्वालिटीचं दुकान तुम्ही खूप रेअर प्रमाणात पाहता. आज ते आज सातारा जिल्ह्यामध्ये नावारूपाला आलेलं ब्रँड आहे. आमचं ब्रीद वाक्यच आहे, ॲग्रो हायटेक म्हणजे शेतकऱ्याच्या प्रगतीचा मार्ग, आणि ते आम्ही आज सार्थ ठरवण्याचा प्रयत्न मनापासून करत असतो. यामध्ये पॅडकॉर्पनं आम्हाला खूप मोठं सहकार्य दिलं. आज त्यांच्या सहकार्यानं आम्हाला इथपर्यंत जाण्याचा प्रवासात त्यांची सोबत लावली नसती तर हा होऊ शकला नसता. यात बी त्यांचा खूप मोठा सहकार्याचा वाटा आहे, त्याबद्दल मी पॅडकॉर्पचं मनापासून आभार मानतो. या सगळ्या गोष्टीचा जर सारासार विचार केला आणि जर तुम्हाला संधी आली की तुम्ही PadCorp या कंपनीचं काम घेण्यासाठी कोणी त्यांचा माणूस तुमच्याकडे आला किंवा त्या कंपनीचे कोण प्रतिनिधी आले तर तुम्ही लक्ष्मीच आपल्या दारात येते असं समजून ते काम घ्यायला अजिबात पुढे पाठीमागं पाहू नका. कारण या कंपनीवर काम करत असताना माझा अनुभव आहे, मी जी आज पहिल्या सुरुवातीची गती आणि आजची गती बघितली तर मी खूप मोठ्या ह्याच्यावरती गेलो आहे ते पॅडकॉर्पमुळं. आणि तुम्ही सुद्धा ते जायची संधी तुमच्याकडे आज आली असेल तर तुम्ही ते चुकवू नका आणि निश्चित तुम्ही जर ही संधी पकडली तर मला वाटतं तुमच्यासारखा करोडपती माणूस या मार्केटमध्ये दुसरा कोणी नसणार आहे. तर ह्या PadCorp बरोबर तुम्ही जाण्यात इतका तुमचा फायदा आहे की तुम्ही ते कंपनी घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, अजिबात तुम्हाला कुठला त्रास नाही. पंप स्वतःहून शेतकरी मागून नेतात आणि त्या पंपाविषयी कुठली तक्रार त्यांची नाही. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्हाला एकदम सुटसुटीत व्यवसाय करण्याची संधी जर मिळाली तर तुम्ही ती अजिबात सोडू नका, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि या सुवर्ण संधीचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या आणि दारात जर पडगिलवार साहेब आले किंवा त्यांचा प्रतिनिधी आला तर तुम्ही नक्कीच या पंपाला जवळ करून शेतकऱ्यांना द्यायचा प्रयत्न करा. तुमचासुद्धा प्रगती याच पद्धतीनं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
PadCorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.